लक्षात ठेवा, आपलं मार्केट आपण तयार करायचं.
शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे 265 या प्लॉटवर. तर विनोद पवार साहेब यांचा 265 प्लॉट आहे. त्याला रिझल्ट वगैरे कसा बसला त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
रिझल्ट वगैरे कसा वाटला तुम्हाला, काय थोडक्यात सांगा आपण.
आम्ही आता हे नवीनच क्षेत्र आमच्या वडिलोपार्जितच शेत जमीन होती, पण नव्याने सपाटीकरण हे जे केले, ओढलेले जमीन आहे आणि पहिलेच पीक घेतले.
होय. अच्छा.
आम्हाला अनेक लोकांनी सांगितलं की पहिलेच पीक हे ऊसाचं घेऊ नको, 3 वर्ष आधी इतर पिकं काढ आणि नंतर मग ऊसाची पिकं घ्या. परंतु आम्ही धाडस केलं आणि त्यात आपल्या कंपनीकडून आम्ही खतं घेतली, ड्रिंचिंग वगैरे केलं त्याला आणि प्रॉपर खतं जे जमिनीला पाहिजे, जे ऊसाला खतं पाहिजे ते आपल्याकडून कंपनीकडून मिळाल्यामुळं आमचा हा प्लॉट आता आम्ही सक्सेसफुल प्लॉट म्हणू शकतो. आणि एकरी कमीत कमी आम्हाला एक 80 ते 90 टन मिळावं अशा अपेक्षेने आम्ही हे प्रयत्न करणार आहेत.
तर साहेब, इतर शेतकरी बांधवांना आपण काय संदेश देऊ शकता याच्या माध्यमातून?
की स्वतः जर कष्ट करण्याची जर तयारी ठेवली आणि प्रॉपर गायडन्स जर मिळाला, आपण खताच्या दुकानात जातोय आणि मग आपण सांगितलं जातो प्रत्येक शेतकरी की आमच्या पिकाला हा हा आजार तो रोग झालेला आहे आणि मग आपण त्या दुकानदाराकडून तो सांगेल तो खतं घेतो, परंतु प्रॉपर आपल्याला गायडन्स मिळाला तर आपण सक्सेस पद्धतीने शेती करू शकतो आणि कुठलंही पीक आणू शकतो. त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे जी आपल्या कंपनीकडून मिळते.
आपले ग्रीन क्रॉप ॲग्रोटेक कंपनी याचं मार्गदर्शन कसं वाटलं तुम्हाला?
हा
व्हिजिट वगैरे, फॉलोअप वगैरे, फीडबॅक वगैरे कसं वाटलं?
खूप छान. ज्या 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 वेळेस आपण तो कॉल केला जातोय कंपनीच्या लोकांना, तर ते त्यावेळेस येतात की ज्या ज्या वेळेस अडचणी आहेत की कुठल्या पीक आमच्या ऊसाला काय कमतरता आहे, मग शेतकऱ्याला उत्सुकता वाटते की आपला ऊस जास्तीत जास्त किंवा पीक चांगलं आणलं जावं. मग प्रॉपर गायडन्स मिळतोय आणि प्रॉपर आपल्याला वेळोवेळी अधिकारी तुमचे येतात आणि मार्गदर्शन मिळते आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही समाधानी आहात.
हां, बिलकुल बिलकुल समाधान आहे.
धन्यवाद.